महाराष्ट्र युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे ज्या गाण्यातून शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या ते काळजाला भिडतात हा व्हिडिओ कुठला आहे माहित नाही पण खूपच व्हायरल होतोय सलाम आहे बाळा तुला कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली कोपला हो होवरून राजा ढफुटी झाली पाण्याने लुटलं धान त्यांनी केले सार वजा नशिबाच्या पुढे थकला शेतकरी बाप झालं बघा पाणीच पाणी हातातोंडाचा घास गेला, गेला ना वाहुनी। हंबरती गुर ढोर धन्याला पाहुनी आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बळीराजा नशिबाच्या पुढ थकला शेतकरी बा माझा असलं कसलं गिनाल आलं फाटलं रे आभाळ उसानी तर मान टाकली डाळिंबाच गेल डोळ करपली हो उग मटकी कुठं लावाव ठिकाळ हा दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा बा किती तळमळतोय राजा नशिबाचा पुढ चा केला शेतकरी बाप माझा हे देवा तू सध्याचा वालिनारे आठ महिने झालं प्रत्येक जण करोनाच्या भीतीने शेतकरी राजा प्रत्येकाच पोट भरण्यासाठी न घाबरता शेतात होता त्याचीच शिक्षा दिलीस त्याचीच शिक्षा दिलीस का रे त्याची शिक्षा दिलीस कार दही बाण दिल पन्नाशी बाण नेल शेतकऱ्यासाठी सांगाय तो कुणी का पाहू होता नव्हतं तेवढ वाहून गेलं कर्ज माफी करा सरकार ऐका एवढं बोल सह्याद्री मिलेख शेतकऱ्याची मानते गारा ना विनंती माझा नशिबाच्या पुढे थकला शेतकरी बा